नमस्कार घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला की असे मिळतात संकेत जाणून घ्या पाच लक्षणे घरात कायम सकारात्मक ऊर्जेचा वास राहावा यासाठी प्रत्येकजण प्रयत्नशील असतो यासाठी घरात पूजापाठ केले जाते पण इतकं करूनही कधी कधी घरात नकारात्मक ऊर्जेचा वास होतो पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही कसं ओळखावं याबाबत वास्तुशास्त्रात काही संकेत दिले गेलेले आहेत वास्तुशास्त्रानुसार घरात सुख शांती राहावी यासाठी अनेक उपाय सांगितले गेले आहेत त्यामुळे घरात सुख शांती राहावी यात वास्तु महत्वाची भूमिका बजावते जर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर प्रत्येक काम अर्धवट राहतं त्यामुळे अनेकदा भांडण होतात तसेच घरातील शांतता भंग पावते त्यामुळे घरात कायम सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी प्रयत्न केले जातात पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही कसं ओळखता येईल वास्तुशास्त्रात याबाबत काही सांगितले गेले आहे की नाही असे अनेक प्रश्न विचारले जातात जर तुमच्या वास्तूत तु नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर हे पाच संकेत तुम्हाला मिळतात तुमच्या घरात अशी लक्षणं तर नाहीत ना जर अशी काही लक्षणं असतील तर ती ओळखा आणि वास्तूनुसार उपाय करून ती दूर करा घरात येताच मन खिन्न होत सर्वात पहिले लक्षण म्हणजे घरात येताच मनात विचित्र विचार येण्यास सुरुवात होते कायम नकारात्मक विचार मनात येतात घरात बसण्याचं मन करत नाही कायम आर्थिक खराब होईल याची भीती सतावत राहते कुटुंबात कायम कुणी ना कुणी आजारी पडत ज्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असतो अशा घरात माणसं ठराविक कालावधीनंतर आजारी पडत असतात वारंवार उपचार करूनही आजार पण काही दूर होत नाही त्यामुळे अशा घरात स्वच्छता ठेवावी तसेच हवन करून घराच्या प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिंपडावं घरात कोणत्या ना कोणता अपघात होत राहणं घरात वावरताना काळजी घेऊनही अनेकदा काही ना काही अपघात होत असतात कोण पडतं तर कोणाला जखम होते हे सर्व संकेत वास्तुदोषाशी निगडीत असतात अशा स्थितीत घरात पूजाविधी करावा आणि नामस्मरण करत राहावं घरात कोणाचा तरी वास असल्याची जाणीव घरात अनेकदा कोणीतरी आपल्याला लपून बघत असल्याची जाणीव होणं वास्तुदोष दर्शवते अर्थात घरात नकारात्मक ऊर्जेचा वास, वास असल्याचा संकेत आहे चालण्याचा आवाज येणे किंवा काहीतरी खाण्याच्या आवाजामुळे दचकून जाग होणे हे सर्व नकारात्मक ऊर्जेचे संकेत आहेत इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होणं घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होत असतील किंवा वीज वारंवार जात असेल तर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असतो असं वास्तुशास्त्र सांगतं अशा वेळी घरात मंगळ यज्ञ करावा आणि गंगाजल शिंपडावं व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद